मी देशभरातल्या भाजपच्या आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांचं आणि देशाच्या जनतेचे आभार मानतो की पंडित नंतर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनण्याचा आशीर्वाद हा माननीय मोदीजींना जनतेने दिला कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे तो मिळाला आणि भारतामध्ये एनडीएचं सरकार येत आहे आणि बासष्ट नंतर पहिल्यांदा असं घडत आहे त्यामुळे हा एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो त्याचवेळी ओडिसामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार तयार होणार आहे आंध्र प्रदेशमध्ये देखील चंद्राबाबूंच्या नेतृत्वात एनडीएच्या सरकारला लोकांनी पसंती दिली अरुणाचलमध्ये तर भाजपचं सरकार पुन्हा निवडूनच आलं त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही जनतेने एनडीएला आणि भारतीय जनता पक्षाला मोठा कौल दिला याबद्दल देखील मी जनतेचे आभार मानतो हे सगळं होत असताना एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की जी, जी इंडिया आघाडी तयार झाली होती त्या संपूर्ण इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा या एकट्या भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेल्या आहेत त्यामुळे सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक, एक मोठा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी ही त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष मिळून या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांशी होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली ज्याच्यामध्ये संविधान बदलला असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही था थांबवू शकलो नाही हे देखील खरं आहे जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसाबंद मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचंही मी अभिनंदन करतो पण त्याच वेळी काही गोष्टी या आपल्यापुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे कारण एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं या मध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे आता याच्या बऱ्याच मीमांसा असू शकतात त्या पुढे आम्ही करू पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास तीस जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट साठ टक्के म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी फरक आहे त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो सतरा आणि तीस आहे दुसरं आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं सा तर दोन लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाली आहे दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मत दुसरं याच्यामध्ये आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला चार जागा आणि आम्हाला दोन जागा मिळाल्या आहेत पण महाविकास आघाडीला मुंबईत चोवीस लाख हजार आणि महायुतीला सव्वीस लाख सदुसष्ट महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेले आहे हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे आता हे सगळं होत असताना साधारणपणे मी अनथमॅटिक का म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर आमच्या आठ जागा अशा आहेत की ज्या चार टक्क्यापेक्षा जास्त कमी फरकाने चार टक्क्यापेक्षा कमी फरकाने ज्या जागा हरलो सहा जागा अशा आहेत की ज्या तीस हजाराच्या आत आम्ही लढ त्या ठिकाणी हरलो आणि त्यातली आपल्याला माहितीये काही जागा तर अगदी दोन हजार आणि चार हजारांनी आम्ही हरलेलो हो। आहोत याचा अर्थ ही निवडणूक घासून झाली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी अगदी ची कमतरता आल्यामुळे आमच्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कमतरता आली हे देखील मान्य केलं पाहिजे अगदी आपण मागील वेचा जरी विचार केला तर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के एवढी मतं होती सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी आणि सव्वीस पॉईंट सतरा म्हणजे दीड टक्क्यापेक्षा कमी आमची मतं कमी झाली आहे दीड टक्का कमी आहे आमच्या जागा या नव आलेल्या आहेत काँग्रेसला सोळा पॉईंट एक्केचाळीस मतं होती एक जागा होती त्यांची सोळा पॉईंट एक्केचाळीस वरून आता त्यांची मतं झाली सतरा टक्के आणि त्यांच्या जागा झाल्या तेरा त्यामुळे भारतीय जनता पार्टी किंवा एनडीए यांना महाराष्ट्रामध्ये लोकांनी नाकारलं अशी परिस्थिती नाही समसमान मतं दिली आहेत पण अपेक्षेपेक्षा कमी दिली आहे मागील वेळेच्या दोन हजार एकोणीस पेक्षा अगदी फ्रॅक्शन कमी दिलेले आहे आणि त्याचमुळे इतर सगळे मत कन्सॉलिडेट होऊन त्यांच्या मध्ये काही नरेटिव्स हे जे त्यांच्या बाजूनी गेले गे त्या नरेटिव्हचा निश्चितपणे त्यांना एक स्विपिंग फायदा झाला आणि त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकलेलो नाही आज आम्ही बसून या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतलाय काही लोकांनी आम्हाला कळवलं होतं कालच अध्यक्षांनी खरं म्हणजे घोषित केलं होतं की आज ही बैठक घ्यायची आहे त्यामुळे अनेक लोक म्हणाले आम्ही एवढे वेळ होऊ शकणार नाहीत त्या ठिकाणी काउंटिंगच्या नंतर उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत काउंटिंग चाललं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी अडचणी होत्या त्यामुळे अजून एक बैठक या संदर्भातली सविस्तर दिवसभराची अशी आम्ही येत्या काळामध्ये घेणार आहोत कोणते मुद्दे प्रामुख्याने होते त्याचा आम्ही ज्यावेळेस विचार केला तर काही मुद्दे पॅन महाराष्ट्र आम्हाला लक्षात आले काही मुद्दे मतदारसंघा लक्षात आले काही ठिकाणी आमच्या उमेदवारांची दोन दोन वेळा तीन तीन वेळा निवडून आल्यामुळे काही अँटी इन्कम्बन्सी आमच्या लक्षात आली की जी अँटी इन्कम्बन्सी आम्ही सुरुवातीच्या काळात ओळखू शकलो नव्हतो विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत कांद्याचा मुद्दा असेल याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे त्यासोबत जी काही जागतिक व्यापारपेठेमधल्या अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी नंतर ते थोडे परत वर आले पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात त्याचा रोज देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे संविधान बदलाचा विषय तर निश्चितपणे आहेच काही प्रमाणात अल्पसंख्याकांचं कन्सॉलिडेशन आणि विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी आणि अनेक ठिकाण हे देखील एका वेगळ्या पद्धतीचा नेगेटिव्ह त्यांच्यामध्ये गेल्यामुळे ते अधिक प्रमाणात झालं काही भागामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ज्या प्रकारे सरकारने आरक्षण दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी एक नरेटिव्ह तयार करण्यात आला तो मला असं वाटतं की आम्ही इफेक्टिव्हली उत्तर देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे त्याचा देखील एक फटका हा निश्चितपणे आम्हाला पडला आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हा फटका आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे पडला पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये म्हणजे त्याच्यासोबतच फार जास्त पोलराईज्ड अशा प्रकारची निवडणूक ही मराठवाड्यामध्ये तयार झाली आणि त्याच्यामुळे त्याच्याही काही अडचणी या आमच्या लक्षात आलेल्या आहेत त्याची काय सुधारणा केली पाहिजे ती निश्चितपणे आम्ही करू आणि इफेक्टिव्हली जे काही काम आपण केलेलं आहे त्या संदर्भात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू आमची ही बैठक झाल्यानंतर लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अजित पवार म्हणजे दादा पवार यांच्यासोबतही एक बैठक घेऊन काही समन्वयाचे विषय या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघात लक्षात आलेले आहेत तर त्या विषयांच्या संदर्भात देखील निश्चितपणे त्याच्यावरही विचार करून ते विषय कसे मार्गी लावायचे किंवा मा... तशी विषय येऊ नये याकरता काय प्रयत्न करायचा असाही प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत बाबा माझं भूल आहे ना माझं निवेदन संपलं तर हिंदीत ना मी कुठे जातो काही घाई करू नका एकूणच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आमच्या अध्यक्ष प्रचंड मेहनत या ठिकाणी केली के प्रचंड फिरले खालपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना ऑर्गनाईज करण्याचं काम हे अध्यक्षांनी चांगल्या प्रकारे केलं मुंबईमध्ये मुंबई अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून खालपर्यंत पार्टी ऍक्टिव्हेट केली त्यामुळे जरी आम्हाला जागा कमी पडल्या असल्या तरी देखील मी दोन्ही अध्यक्षांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे आणि मुळातच शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेली आहेत ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे ती मी स्वीकारतो मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहेत त्यामुळे हा जो हो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेडबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतो मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल त्यांच्यासोबत मी असणारच आहे या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहेत आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई ही